हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण भेंडीची भाजी करणार आहे. तेल टाकून घेतली, थोडंच अगदीच कमी टाकलेले आहे. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये एक छोटासा कांदा कट करून टाकून घेतलेला आहे. कांद्याला छान फिरवून घेतलं. कांद्याला हे बघा ब्राऊन कलरचं होऊ दिलेलं आहे किंवा सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे, जाडसर ठेचून घ्यायचा आहे. आणि नंतर याच्यामध्ये अशा लांब आकाराच्या मिरच्या घालायच्या आहे. तर बघा फ्रेंड्स, जर तुम्हाला टोमॅटो टाकायचं असेल तर इथे टोमॅटोसुद्धा टाकू शकता. मी इथे टोमॅटो स्किप केलेला आहे म्हणून मी टोमॅटो टाकत नाही आहे. जर तुम्हाला टाकायचं असेल तर टोमॅटोसुद्धा टाकू शकता. टोमॅटोने खूप जास्त टेस्टी भाजी होते. तर इथे मी छान अशी फिरवून घेते. कमी गॅसवरती अगदीच एखादं मिनिट झाकण झाकून घेते. एखादं मिनिट झाल्यानंतर मी झाकण काढून बघते. म्हणजे जे आपण मिरच्या, कांदा, लसूण टाकला होता ना, तो छान सॉफ्ट होते. नंतर भेंड्या, इथे भेंडीनं मी छान अशी चिरून घेतली, आधी धुवून घेतली, पुसून घेतली त्याला. बराच वेळ त्याला धुतल्यानंतर ठेवायचं आहे कोरडं होऊ द्यायला, नाहीतर भेंडी ही चिकट होते. तर बघा माझी भेंडीनं तुम्हाला चिकट झालेली दिसणार नाही. तर फिरवून घेत आहे मी. मीठ टाकून घेतलेले आहे आणि परत फिरवून घ्यायचं आहे. आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे. आणि बघा, जर तुमची भेंडी चिकट होत असेल ना, तर तुम्ही एक टिप्स लक्षात ठेवा. भेंडी जर छान स्वच्छ दिसत असेल तर त्याला धुवू नका, फक्त पुसून घ्या. आणि एकदमच आपल्याला वाटत आहे की नाही बा खूप खराब आहे, तर त्याला आपण धुवून घेऊ शकतो. इथे मी धुवून घेतलेले आहे आणि छान कोरड्या कापडामध्ये त्याला पुसून घेतलेले आहे आणि बराच वेळ ठेवलेला आहे कोरडं व्हायला. जर इथे भेंडी धुवून कापायला घेतली ना आपण, तर ती भेंडी चिकटच होते. आणि बघा तुम्हाला माझी भेंडीनंही खूप छान मोकळी मोकळी दिसत असेल फ्रेंड्स. तर छान अशी ह्या पद्धतीने करून बघा. आणि अशा पण भेंडी करण्याच्या खूप जास्त पद्धती आहे. फ्राय भेंडी आहे, मसाला भेंडी आहे, भरपूर भरपूर सारे आहे. पण ही एकदम सोपी पद्धत आहे, अगदीच झटपट तयार होणारी. याच्यावरती मी झाकायच्या आधी ना थोडंसं वाफाळून घेतलेलं आहे झाकण ठेवून, आणि नंतर बघते.
तर छान असे वाफ निघत आहे याच्यामधून आणि फिरवून घ्यायचं आहे फ्रेंड्स आपल्याला. तर बघा भेंडी ही सॉफ्ट झालेली दिसेल इथे तुम्हाला, बघत असेल तर. तुम्हाला एवढीच सॉफ्ट ठेवायची असेल तर एवढीसुद्धा ठेवू शकता आणि थोडं जास्तच सॉफ्ट करायची असेल तर जास्त करू शकता. तर मी इथे थोडी आणखी करणार आहे सॉफ्ट. तर खूप जास्त भारी स्मेल येत आहे फ्रेंड्स. याच्यामध्ये काहीही नाही आहे, फक्त कांदा, लसूण आणि हिरवी मिरची तिखट, बस एवढंच आहे. आणि एवढंच टाकून तुम्ही भेंडीची भाजी करून बघा, एकदम भारी अशी भेंडीची भाजी लागते. पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागते आणि डाळ भात असेल ना ते तोंडी लावायलासुद्धा खूपच भारी लागते फ्रेंड्स. तुम्ही नक्की नक्की एकदा ह्या पद्धतीची भेंडी ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल अशी मी खात्री देते, शंभर टक्के गॅरंटी देते. तर इथे मी भेंडीची भाजी आणि बाजरीची भाकरी घेतलेली आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर please like, share, subscribe, comment करा. भेटूया परत, बाय.